महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त तमाम आदिवासी बंधू भगिनीनो आणि युवकानो, युवतीनो आणि माझ्या वडीलधारी मंडळीनो, सर्वांना जय भीम, जय जोहार, जय वाल्मिकी. मी प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव आज आपल्याशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून काय महत्त्वाच्या गोष्टी बोलतोय. तर उद्या आपलं सव्वीस जानेवारी हा दिवस हा प्रजासत्ताक दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अकरा दिवस अथक परिश्रम करून हे भारतीय संविधान बनवलं. संविधानाच्या तीनशे बेचाळीस कलमान्वये महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीला अनुसूचित जमातीचे आरक्षण बाबासाहेबांनी दिलेलं आहे. अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस नंबरवरती आपण असून गेली पन्नास वर्षाच्या वरती कालावधी झाला, ऐंशीवा आपण प्रजासत्ताक दिन साजरा करताना या स्वातंत्र्यानं आम्हाला दिलं काय? स्वातंत्र्यासाठी आपण खूप मोठं योगदान दिलेला हा शौर्य गाजवणारा आपला समाज असून स्वातंत्र्यानंतर मात्र आपण पराधीन झालेलो आहे. आपल्या न्याय हक्कासाठी आपण एकत्र येणं फार गरजेचं आहे. सव्वीस जानेवारी उद्या महाराष्ट्रातील सर्व तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक दिवसाचं लाक्षणिक अर्धनग्न आंदोलन आपण सर्वांनी करायचं आहे. त्याचे निवेदन, सगळ्या पोस्ट, तुमची परवानगी, सगळ्याच गोष्टी झाल्या असतील. तर जास्तीत जास्त समाज बांधवांनी आपल्या या हक्काच्या लढाईसाठी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे संघर्ष समिती ही कोणती संघटना नाही, ही एक चळवळ आहे, ही एक विचार आहे आणि ही एक समाजाला न्याय देण्यासाठी निर्माण झालेली संघटना आहे. ही संघटना पुढे चालवण्यासाठी किंवा कुणाचं नेतृत्व उभं करण्यासाठी ही चळवळ आपण उभा केलेली नाही. समाजाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी या चळवळीचा जन्म झालेला आहे. आपण गेली तीन ते चार महिने झाले पाहतोय की राघोजी भांगरे संघर्ष समितीच्या या माध्यमातून आपण वेगवेगळे आंदोलन महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहेत.
आपण हडपसरची सभा घेतली, त्यानंतर टी आर टी आयवरती आपण हल्लाबोल आंदोलन केलं. माहिती अधिकार टाकून बरीचशी माहिती आपण त्यातून प्राप्त करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपला महाराष्ट्र दौरा झाला. बंधूनो, महाराष्ट्र दौऱ्याला मी आणि दत्ताभाऊ सुरवसे आणि अजून काय मंडळी तुमच्या सोबत माझ्या अनुपस्थितीमध्ये आलेली होती. या दौऱ्यामध्ये आम्ही तुमच्या प्रत्यक्ष अडचणी जाणून घेतलेल्या आहेत. प्रत्यक्ष तुमच्या आम्ही घरी आलेलो आहे. पाहुणचार तुम्ही आमचा यथेच्छ एवढा केलेला आहे. तुम्ही आमच्यासाठी खूप वेळ दिलेला आहे. त्यामुळं हे तुमच्या उपकाराची परतफेड ज्या दिवशी तुम्हाला जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र मिळेल त्याच दिवशी होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच समाज बांधवांनी कुणीही गट तट मतभेद मनभेद न ठेवता ही राजकीय संघटना नाही, ही राजकीय चळवळ नाही हे लक्षात घ्या. आज आपण उद्या उद्या जो आपण इव्हेंट करतोय म्हणजे नागपूरचं आंदोलन आपलं झालं. नागपूरमध्ये आपण पोलिसांनी एवढा जुलूम अत्याचार केला आपल्यावरती. माझ्यासह दत्ताभाऊ सुरवसे आणि अनेक महिला आंदोलकांना सुद्धा पोलिसांनी फरफटत नेऊन गाडीत कोंबून टाकलं, तरी सुद्धा त्या पेंडॉलमध्ये असणारे उपोषणकर्ते एक सुद्धा जागणं हल्ला नाही किंवा पोलिसांना घाबरलेला नाही. आपण आपल्या मुद्द्यावरती ठाम आहे. त्यामुळं या सरकारला जर जाग आणायची असेल आणि अन्याय करणारी जी प्रस्थापित आदिवासींची जी जमात आहे, या प्रस्थापित आदिवासी जमातीला जर आपणाला नेस्त नाबूद करायचं असेल आणि ते जे आज आपल्या विरोधात वेगवेगळ्या प्रकारे षडयंत्र रचून एक वेगवेगळ्या प्रकारची परिपत्रकं काढून आपल्या समाजाला नेहमीच डावलण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं आज आपली मुलं मुली उद्ध्वस्त झालेली आहेत, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, नोकरदार आज सुखी नाही आणि महाराष्ट्रातला तमाम आदिवासी महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी आज स्वातंत्र्यामध्ये पारतंत्र्याचं जीन जितो जीन जगत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या उद्देशानं आपणाला हे स्वातंत्र्य दिलं, स्वातंत्र्यातून जे सुराज्य निर्माण व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. आणि म्हणून आपण मोठ्या संख्येनं उद्या राज्य सरकारनं आपल्या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे या उद्देशानं हे आंदोलन आपण उद्या लावलेलं आहे. तमाम महाराष्ट्रातील बंधू भगिनी, युवक युवती, तरुण मित्र, वडीलधारी मंडळींना मी विनंती करणार आहे की आपण मोठ्या संख्येनं तहसील कार्यालयावरती एक दिवसाचं अर्धनग्न आंदोलन करून समा समाजाचा प्रश्न लावून धरावा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. जय जोहार, जय भीम.